नमस्कार मित्रांनो, आज 21 September. आज सकाळपासूनच राज्याच्या काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे, तर काही भागामध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत राज्यात कोणत्या भागांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांना आज अलर्ट आहे, कोणत्या भागांमध्ये दुपारनंतर जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये संध्याकाळपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता, कोकण किनारपट्टी आणि आसपासच्या परिसरावर एक हवेचे कमी दाबाचे क्षेत्र किंवा कमी दाबाचा पट्टा सक्रिय होताना बघायला मिळत आहे. तसेच बंगालच्या उपसागरामध्ये देखील किनारपट्टीलगत हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होत आहे. या प्रणालीमुळे राज्यात काही भागांमध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी दुपारनंतर जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही भागांमध्ये संध्याकाळपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मित्रांनो, सकाळपासूनच पाऊस आपल्याला कोणत्या भागांमध्ये बघायला मिळू शकतो, तर नांदेडचा दक्षिण भाग, देगलूर एकदम कडेचा बाउंड्री लगतचा भाग आहे, उदगीर, अहमदपूर या परिसरामध्ये सकाळीच आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतो. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर या व्यतिरिक्त इकडं आसिफाबाद, निर्मल, आदिलाबाद या भागांमध्ये पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर, गडचिरोली या परिसरात देखील सकाळी देखील पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. मुंबईच्या आसपासच्या परिसरामध्ये काही काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. दुपारपर्यंत बऱ्याच ठिकाणी पाऊस या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता, पुणे विभागामध्ये पुण्याचा पश्चिम भाग तसेच कोकण विभागालगतचा भाग, लावासा, रोहा, गोरेगाव वगैरे या परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. दक्षिण भागामध्ये देखील चिपळूण, रत्नागिरी, सावंतवाडी या भागांमध्ये हलका ते मध्यम तर घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. पुणे विभागातील सातारा, सांगली या भागांमध्ये देखील मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळेल. जोरदार पाऊस भाग बदलत आहे. हलका ते मध्यम पाऊस भरपूर बऱ्याचशा भागामध्ये आहे. सर्वदूर काही ठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो. वडूज, विटा या परिसरामध्ये हलका ते मध्यम तर भाग बदलत जोरदार. कोडोली आणि आसपासच्या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. पुणे विभागामध्ये पश्चिम पट्ट्यामध्ये जोर पावसाचा जास्त राहील. तसेच इकडं मराठवाड्यातील दक्षिण भागातील जिल्हे लातूर, धाराशिव आणि नांदेड या भागांमध्ये पावसाचा जोर आहे आज जास्त राहील. दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये आज बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची हजेरी लागेल. तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील आज आहे.
दुपारनंतर संध्याकाळपर्यंत नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच नाशिकच्या उत्तर भागातील पश्चिम भागामध्ये नंदुरबार आसपासचा अहवा, नवापूर वगैरे या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत इतर भागामध्ये देखील पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. भाग बदलत पावसाची शक्यता आहे. उत्तर भागामध्ये जरी आज पावसाचा जोर कमी असला त्यामध्ये उत्तर महाराष्ट्र, अमरावती विभाग, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, नागपूर विभाग, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, त्यामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया हा जो उत्तरी पट्टा आहे या पट्ट्यामध्ये विखुरलेले स्वरूपात वातावरण आहे. ठिकठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. जास्त ठिकाणी किंवा बऱ्याच ठिकाणी पाऊस आपल्याला दक्षिण भागातील नांदेड, लातूर, धाराशिव या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे विभागामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा आज अंदाज आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर बहुतांश भागामध्ये या परिसरामध्ये पाऊस बघायला मिळेल. काही काही ठिकाणी सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण काही काही तालुक्यामध्ये, काही काही जिल्ह्यामध्ये बघायला मिळू शकते. कोकणामध्ये देखील मित्रांनो दक्षिण कोकणामध्ये आज पावसाचा जोर आहे तो बऱ्यापैकी राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नाशिकच्या पूर्व भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी बघायला मिळेल. अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये भाग बदलत हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या परिसरामध्ये विखुरलेले स्वरूपात वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत या परिसरामध्ये आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतो. तशी संध्याकाळची अपडेट आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये देऊच. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.